मित्र अरे मारू नका बे. गोव्यावर नशा करून आलेला गंजेडी माणूस गया, फिर से फील्डिंग करना मर गया भाई. ला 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 ला. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉग मध्ये. नाव माझं गणेश आणि तुम्ही बघताय Gana the traveller. सकाळच्या वाजले 4, सोबत आहे आपल्या तात्या. आपण आलो आज क्रिकेट खेळायला, सोबत आहे आपल्या जुन्या ऑफिसचे मित्र. अरे मारू नका बे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आज क्रिकेट खेळायला जायचं होतं म्हटलं सकाळी लवकर उठलो. राहुल आणि मी सोबत राहुलला घेतला आणि डायरेक्ट मांजरी गाठली. आपण येऊन बघतोय तर आपलं सगळे मंडळ येऊन थांबलं होतं इथं. गाडी पार्क केली आपण आणि डायरेक्ट आतमध्ये एंट्री मारली थाटात. आतमध्ये जाऊन बघतो तर ह्यांचा चालू होता कार्यक्रम टॉस उधळायचा. टॉस उधळायला कॉईन नव्हता म्हणून भाऊने सिगारेटच्या पाकिटवर नियोजन केलं. आपल्या कॅप्टनने टॉस जिंकला होता, आपण डायरेक्ट बॅटिंग घेतली. निखिल भाऊने पहिला सिक्स मारला पण त्याच्यावर खेळ झाला, कारण दुसऱ्याच बॉलला भाऊ डायरेक्ट कॅच आउट झाला, विषय संपला. निखिल आउट झाला की आदित्य खेळायला गेला. प्रदीप सरांचा 6 बॉल मध्ये 7 रन देऊन 1 विकेट घेतली प्रदीप सरांनी. प्रदीप सरांची ओव्हर झाली की हरप्रीतनं ओव्हर घेतली टाकायला. पहिला बॉल टाकला पण थोडक्यात आधी बचावला. परत तात्या आला स्ट्राईकवर, तात्यानं धडाका चालू केला. पहिलाच बॉल गेला की दुसऱ्या बॉलला डायरेक्ट दुसरा फोर लावला तात्याने.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तात्यानं हरप्रीतला पहिला फोर तर लावला पण दुसरा फोर लावायला गेला पण त्याच्या तिथंच बळी गेला. संपला विषय तात्याचा, इथंच कट आउट झाला तात्या, डायरेक्ट आउट. तात्या आउट झाला की आपण आलो. आता म्हणलं आपण काहीतरी करून दाखवा. सिक्स मारावं म्हणलं होतं पण काय ना, बॉल तिथंच लागला थांबलेला आणि तिथंच बॉल पडला. माझ्याकडून जरी सिक्स नसता गेला तर आधीनं फोर लावून या ओव्हरची समाप्ती करून टाकली. आपण पण म्हटलं रवींद्र जडेजा सारखं आपल्याला पण जमतंय का बघावा. बॅट फिरवत आपण आलो स्ट्राईकला. राहुल सरांची ओव्हर होती. पहिल्याच बॉलला राहुल सरांचा सिक्स मारला आणि ओव्हरची पहिली दणक्यात सुरुवात करून दिली.
अच्छा, ठीक है.
राहुल भैया you be like कि मैंने रन मारे, मैं जिताऊंगा, है ना राहुल भैया? नहीं आ रहे बॉल आपको।
राहुल भैयाने परत चालू केलं तर आपण एक सिक्स लावला होता पण म्हणलं दुसरा सिक्स लावता येईल, पण एक बॉल तर राहुल भैयाचा डायरेक्ट वाईटच गेला. आपण म्हणलं चला जाऊ द्या, चला सोडून द्या. राहुल भाईने आपल्यावर गेम केली. एक बॉल वाईट टाकला, मग आता म्हणलं पुढचा बॉल व्यवस्थित येईल, पण पुढचा बॉल डायरेक्ट फुल टॉस टाकून आपल्या डायरेक्ट विकेटच पडले. संपला विषय आपला तर इथं डायरेक्ट.
गोव्याचा टायगर आता स्ट्राईकला आलाय. विषय पंपावर. गोव्यावर नशा करून आलेला गंजेडी माणूस.
गजब बेइज्जती है।
अय, थोडक्यात वाचले. अरे पळ ना, अरे पळायला काय तुला काय हे करायचंय काय? उभा राहतोय बघत.
कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन.
हो! राहुल शेठला बॉल काय गावला नाही. बराबर.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे मारो.
शेवटची विकेट वाचवण्यासाठी आमचे 45 रन झाले होते. विराजला म्हटलं पळ पळ, पण प्रदीप सरांनी विराजची विकेट काढला. आमचा खेळ 45 रनावर सगळा संपला.
म्युझिक.
समोरच्या टीमला आपण 45 रनाचं टार्गेट दिलं होतं आणि पहिली ओव्हर आपल्याकडे दिली होती. प्रदीप सर स्ट्राईकला होते. आपण अशी बॉलिंग खतरनाक केली की प्रदीप सरांच्या काही रन काढणं झालं नाही. आपली ओव्हर संपली की परत तात्या आला बॉलिंग करायला. तात्याची बॉलिंग चालू होती. हरप्रीत खेळ होता, पण हरप्रीतला पण रन निघत नव्हता. एक रन काढला. 2 ओव्हर झाल्या, फक्त 3 रन दिल्या होत्या. तिसऱ्या ओव्हरला हरप्रीत आला होता खेळायला. आदित्य बॉलिंग करत होता, पण आदित्यने बॉलिंग असे विषय भयंकर केली की पहिल्याच बॉलला हरप्रीतचा विषय पंपावर झाला. हा कॅच एक नंबर होता तात्याचा. एका हाताने कॅच पकडला होता. विषय टॉपचा म्हणलं तात्या तिथं खंबीर असतो कधी पण.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
प्रदीप सर आपल्या बॉलिंगच्या अटॅकमधून वाचले, पण आधीच्या नाही. आधीने एक सिंपल बॉल टाकला, पण सर विसरून गेले की बॅट उचलायची पण असते.
बात तो सही है।
तुमको पता है सर, मेरे को नहीं अपने पास नहीं। ए नहीं भाई,
को जरा सबर करो.
आपल्याकडे ओव्हर दिली होती. डॉक्टर दिलीप खेळा आले होते. पहिला बॉल वाईट गेला. डॉक्टरला वाटलं आता ह्याची ओव्हर अशीच जाईल, पण थोडा जास्त देऊ म्हणलं. डॉक्टर दिलीपला एक चांगला बॉल टाकला. डॉक्टर सिक्स मारायचा नादात डायरेक्ट विकेट देऊन गेला. ही ओव्हरची दुसरी विकेट होती आपली. विषय कूल केला आपण पण.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
एक उनके प्लेयर है जिनके हाथ में बॉल चिपक नहीं है।
ए भाई
अरे अरे अभी तो बहुत है, दूसरी ओवर है, तीसरी। हरप्रीत मार दे।
हाँ शॉट रे, शॉट शॉट।
वाह लौंडे वाह, बड़े टाइम बाद हरियाली आते हुए स्कोर बोर्ड में।
हरप्रीत की ओर से और यहाँ पे हरप्रीत लय में आते हुए अपने आउट मत हो जाए।
भागो भागो भाग ना, उनकी तरफ वो ध्यान नहीं देने का। और आदित्य सेम है। No footwork. Correct. 11 run, 11। 8 के बाद 3 सिंगल है।
अरे भाई, तीन सिंगल है, अभी है यार. भाई, गिना पूरे रन गिना कर एक से लेके 10 तक. नहीं नहीं नहीं, कोई आउट नहीं होएगा. हौसला हौसला खत्म हो जाएगा, राहुल का जाएगा. अरे अकरा है वो राहुल.
अरे.
अरे वो अपना बंदा है, वो नहीं पकड़ेगा.
ए भाई, ए भाई.
तुम बहुत ज्यादा दिमाग नहीं लगा रहे हो आजकल. बॉल नीचे से निकल सकती थी.
ऑपरेशन कान का हुआ है, ब्रेन का नहीं.
कान का हुआ है तो ब्रेन के पास ही होता ना.
धोनी फालतू टाइम वेस्ट कर रहा है उधर ही.
मिनी पांडा गया और बड़ा पांडा आया.
आदि भी लाइक सरफेस एरिया बड़ा, कहीं भी फंसा दूंगा बॉल.
नाभि में पकड़ूंगा.
ओ भाई, नो बॉल.
ओ भाई ये क्या है?
नो बॉल.
12 रन.
पहले
गोव्यावरनं मागितला होता ह्याला, पण ह्यो किपरिंग काय नीट करणार म्हणून बॉलिंग करायला लावला. विराजने एकदम कडक विकेट घेतली हरप्रीतचे, विषय खोल करून टाकला. तसं तर त्याने पहिला बॉल वाईटच टाकला होता, पण काय माहिती रामजाने कसं काय बॉल हरप्रीतकडनं चुकला आणि डायरेक्ट स्टंपला लागला.
ये राम गिन ली भाई अभी. और पैंट क्यों? अरे वो बैक स्ट्रेच करते हुए स्ट्रेटजी करते हुए, स्ट्रेटजी ये लिख के ले ले, ये मैच में एक बार बॉलिंग तो चले, दूसरे दूसरे मैच में बॉलिंग करेंगे. बात तो सही है ना, अभी अपनी बैटिंग आ गई, दूसरे मैच में बॉलिंग है अब अपनी. ऐसे 1 and 1 level चलते रहना चाहिए, वरना उनको हैट्रिक में हरा देते तो मजा नहीं आता ना. कहाँ पागल है क्या? अरे बट वीडियो तो बंद है. अरे वीडियो तो बंद है. शॉट नहीं रुकेगा.
उसका
हाँ राहुल सर,
कहीं नाभि में ना फंस जाए, उधर ही वो था
अंकित सर को भी लाते ना.
उसका पैर का इशू.
दूसरा डाल देंगे, क्या दिक्कत है.
अभी चाहिए थे अंकित सर, अभी अंकित भाई चाहिए था.
चलो
कुछ नहीं, कुछ नहीं, क्या डाल रहे. अरे 32 हो गया, बहुत.
इतना इजी बॉलर है. कोई बात नहीं, हम खुश है आपकी बैटिंग से. हाँ.
हाँ, ऐसे ऐसे आगे बढ़ के हर बॉल पे निकलो आप.
उनकी
अच्छा वो सेलिब्रिटी वाले, अरे वो बकचोदी है.
सेलिब्रिटी वाले नहीं, वो बीसीएल, वो बीसीएल.
हाँ वही वही बॉलीवुड.
देखते हैं.
ये क्या बोल रहा था, क्या बोल रहा था? ये टीम
मार दो, मार दो, मार दो.
हा, हे आमचा बॉलर एका ओव्हर मध्ये 5 वाईट बॉल टाकणारा. इकडे तात्या आहे. तात्या क्रिकेट खेळायला आला, पण त्याला फुटबॉलच जास्त आवड आहे. पहाटे 4 वाजता आपण क्रिकेट खेळायला चालू केले होते आणि सकाळचे 7 वाजले. सकाळ सकाळ आपल्याला सूर्योदयाचे दर्शन झाले. हे माझे आहेत ऑफिसचे जुने मित्र, जे आम्ही 3-4 महिन्यापासून प्लॅन करत होतो क्रिकेट खेळायचा. हे सगळे नाईट टीम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा माझा नवीन व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.